नमस्कार मित्रांनो, 28 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या खात्यात एकाच दिवशी एकाच कार्यक्रमातून थेट ₹6000 रुपये जमा होणार आहेत. यावर आता शिक्कामोर्तब करण्यात आलं आहे. बघा, केंद्र सरकारने मोठी घोषणा केली आहे. 28 फेब्रुवारी हा दिवस देशभर pm kisan उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत. तेव्हा मित्रांनो, हा दिवस एक उत्सव म्हणून साजरा करण्यासाठी लाभार्थ्यांच्या खात्यात pm kisan योजनेचा 16वा हप्ता आणि namo shetkari महासन्मान योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता DBT अंतर्गत डायरेक्ट जमा केला जाणार आहे. इथे तुम्ही बघू शकता, pm kisan योजनेच्या 16व्या हप्त्यासोबत राज्याच्या namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे देखील वितरण हे पंतप्रधानांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातून एकाच कार्यक्रमाच्या माध्यमातून होणार आहे. अर्थात 1943 कोटी रुपयांचे वितरण शेतकऱ्यांना केले जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, सर्व pm kisan लाभार्थ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण एकाच दिवशी त्यांच्या खात्यामध्ये 3 हप्त्यांचे ₹6000 रुपये जमा होणार आहेत. तेव्हा छोटीशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.